जय शिवराय सगळ्यांना. मग आज रविवार आहे आणि दुकानला असं सुट्टी असते, त्यामुळं काय निवांत आहे आज. थोडं काम होतं म्हणून जरा बाहेर बाहेर गेलतो, आलो दुपारी आणि शेतामध्ये आलो आलो डायरेक्ट इकडं वरनं आलो. तर जाऊ तुम्हाला उडीद कसं आलं बघा. असं काय उडीद आहे सध्या आमचं. आणि बघा आता सगळे फुलं लागायला तेव्हा जाऊ तुम्हाला. हो, असं काय आपलं उडीद आहे बघा. पण आता डब्बं मारलं आहे ते पण कुठं कुठं आहेत त्या गवत. तुम्हाला हवा फुलं बघा, सर्रास फुलं लागली ती. आणि जाऊ तुम्हाला बघा, ही आता अशी फुलं लागली ती बघा. वा. अशी फुलं सगळ्या सगळी फुलं लागली ती. हे आपला असा प्लॉट आहे 1.5 एकराचा आणि ह्याच्या पलीकडे एक एकर आणि ह्या खाली एक अर्धा एकर, असं मिळून एक 4 एकर आपलं उडीद आहे. हे दीड, ती ही 1.5 एकर आणि ती एकर आणि ती खाली 1.5 एकर, असं म्हणून 4 एकरचा प्लॉट आहे आपला. आणि त्या खाली मका आणि त्या खाली ऊस. आपण स्वतः नाशिक गेल्या रविवारी फवारलं होतं बघा, सगळे पिवळं पडले का होतं बघा. बाबा ही उडदातलं बघा, उडदाला डब्बा मारल्यामुळे ना उडदा उडदा अशी माती लागली हो या साईडला अशी माती लागली आणि फुलं पण लागली बघा. असे बा आपलं प्लॉट आहे तो उडदाचा. आणि त्यांनी खाली बघा एक शेजारी आमच्या मावना एक म्हणजे शेजारी आमचं आहे ना, ती मका फवारायला आलाय, दावतो तुम्हाला ते पण. आणि हे असं बघा उडदाचा प्लॉट आहे. आणि बा हे फुलं लागली ते अशी काय. चला वर जा माळावर जा, मसरावाले ताप ताप करा ते हो. चला वर जाऊया. तो मसरा ताप करा दिले आपण वर गवत राखले मसरासाठी, कारण पुढं पावसाळ्यात आपण मसरा हिंडवाला इथं गवत आपण राखले वर माळावर. तिकडं जाऊ नेमकं तिथं कोण नसले की लोक मसरा आणून सोडते. जाऊया वरती, जाऊ तुम्हाला. असं शेड मारला शेजाऱ्यानं. तेव्हा इथं मसरावाले येते बघा. ओय हनावर मसरवाले बघा, हवा हिंडवाल तिथं मसर. ओ हनावर काका.
बाकी फायनल आज आपण एक बॅरे भरून ठेवायचा आहे आपलं काम आणखीन, कारण आपल्याला आणखीन मकत तणनाशक मारायचं आहे. तणनाशक आणि आळीचं मारायचं आहे. 19 19च्या पुढं आणलं ते पण फवारचं आपल्याला. तर आधी हे बॅरले भरून ठेवूया, तुम्हाला लावतो बॅरले भरून ठेवूया आपण. तुम्हाला उसात उसात तणनाशक मारलं आपण, गवत सगळं पिवळं पडले तर तुम्हाला ते पण धावतो. हे असतं नक्की कमेंट करून सांगा उडीद कसं आलं काय आलं आणि माझे व्हिडिओ कुठून कुठून बघतात ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ पण कितीपर्यंत पोचतात, कुठल्या लोकांपर्यंत पोचतात ते मला ते पण कळायला पाहिजे. बघ ह्या इथं आपण डब्बं टाकले बा, डब्बं मारा झाल्यावर मग काय बघा कुठे कुठे पिवळी पडाले, कुठे कुठे काळी भंगार असे. ह्या जरा थोडं गवत झाले तर तुम्हाला गवत पण हे असं गवत झाले. आणि आपण आता ह्यात काय करतो म्हणता या, आपण ह्यात तणनाशक आळीचं आळी आणि 19 19 सगळी मिक्स करून ह्यात फवारणार आहोत. तर आधी आपण ह्यात बॅरे भरून ठेवूया आणि उद्या आपण ह्यात तणनाशक कामतीवरून आपल्या औषध आणत आहे. आणि औषध आणून बघा ही मका माझ्या आता साधारणतः माझ्या कमरला माझी मका सध्या ही प्लॉट आहे मग मकाचा. मला होतो फवारायला गवत कुठं जवळ काय झालं. फायनली बघा उसा करायला आलो आहे कोपऱ्याला. आपण ठिबक पाणी चालू केलं जाऊ तुम्हाला. असं पाणी पडायला ठिबक वाटं याचं पाईप हाताळला आपण. आणि हे असं काय बघा असं गवत पिवळं पडले बघा दिसतं तुम्हाला युट्यूबमध्ये. हे असं पण बांध फवारलेला समय सगळे गवत पिवळं पडले जाऊ तुम्हाला. ऊस साधा किंमत कसं आहे मला बारका आहे गवत बा सगळं 90% पण सगळं गवत चढले बा. हे म्हणजे ही बांध आहे आपण नव्वद आलो बांध. ह्या साईडचं बघा, ह्या साईडला बघा सगळं गवत पिवळं पडले. ह्या साईडला फवारलं बा, ही मका साईड आहे. आपण मका आहेत आपण फवारल्यावर मका फवारल्यावर साईड फवारून घेऊया, म्हणजे जेणेकरून पण मसरी येणार नाही ती. हो ह्याचं खाली तुम्हाला दिसते पिवळं दिसते ना, सगळी फवारून घेतले. आता आपला ऊस आहे बघा, गवत जमीन जळच पाणी चालू आहे. ठेवू वाटा आपला ऊस असा ना चालले बा फवारून. आता आपण इथं बाहेरले भरून ठेवलं आहे. आपल्या उद्या मकाला फवारायचा आहे. असं जा खाली आता आपण खाली आपण जाऊ आता वैरण वैरण काढायचे आहे, वैरण तोडून ठेवायची आणि जायचं घरात. आता घरात चहा पिऊन घ्या माघारी, काय काम पण नाही. सगळं फवारून टाकलं, सगळं सगळं पिवळं पडले आतून तशीच आहे.
पाऊस कसं आहे काय. ह्या खयाम कांदे पेरली होती. ह्या मधला पटा आपण इथं ऊस लावायचा आहे. आता ऊस लावायचं कधी होतं, पुढल्या आठवडे होते, काय होतंय तर हे तुम्हाला कळेलच लवकरच. मग आता ही असं हे ऊस आहे, म्हणजे रान आहे, आपण बळी मारून ठेवला आहे. लोटर मारून आपल्याला त्या दिवसा सोडायचे. सोडा झाल्यानंतर आपण बघू आता ऊसाचं नियोजन कसं होतं. ह्या आठवडे होतं, ह्या आठवड्यात आपण शक्यतो होणार नाही, कारण ह्या आठवड्यानंतर परत रात्र पडल्या ते. तसं तर सांगू का, म्हणजे ही नाही एवढं म्हणजे अवघड नाही, कारण आपण ऊस वाळायला पडून आलो. रात्री पाणी लावलं तर चालतं, हरकत नाही. शक्यतो दिवसा मी दिवस दिवस लाईट असते म्हणजे बरं असते. ह्या हिशोबाने म्हणजे एखादी बाईला काम लावली किंवा एखादी काम लावलं आपण लावतो बघायला, घरची मंडळी घेऊन काम करता येते, काय हरकत नाही. बघू आता कसं होतं, काय काय होतंय. काही नाही, आपण भरी मारून ठेवलाय. रोटर मारला म्हणजे पाक झुक हे हे आहे ना गवत. असा ऊस आपण तिथनं असा इथं आलो. बोलावतो मग आमची म्हणजे ही कांदा कशा होतो बांधायला ते मसरं बांधली ते बघा. धावतो मसरं बांधावतो धावतो अशी कांदा धावतो कांदा. अशी काय कांदा फिरली बघा. कांदा जास्त सगळं चांगले आहेत बघा. आणि ह्यात एक तणनाशक फवारायचं आपल्याला, तणनाशक आणि टॉनिक फवारायचा आहे. हे कांदा बघा कशी चालते कांदा, अशी सेवा आहे. हे कांदा अशी कांदा आहे बघा मित्रांनो. हे 2 एकर कांदा आहे आपला. जाऊया खाली आता, वायरिंग काढूया. लय वेळ झालाय. काढू उघडू जाऊया खाली. चहा पिऊया. गाडी खाली लावली आपण. गाडी खाली तुम्हाला खाली. मित्रांनो, आता थोडा वेळ होता, आपली जरा गाडी धुतली बघा. बघा गाडी खाली झाली चकाचक नाही एकदम, झाले चकाचक आणखी. तर जाऊया वगैरे काढूया. आपला हौदा इथं थोडं राहिले, थोडं काढूया. आणि आपलं मसरा वर आहे ती जाऊया बरं, कारण बारीक पाऊस आला आहे, वारा आहे, आबाळ पण खरा आबाळ आहे आणि बारीक पाऊस पण आला आहे. तर जाऊ आधी आधी वैरण काढूया आणि जाऊया वर. मस्त आपली वर आहे ती बघा. अशी गाडी धुतली बघा आणि चकाचक झाली बघा गाडी. जातो तुम्हाला हो सगळे पांढऱ्या स्पीड झाली नाही गाडी. मग नाद खोळा आहे हो एकदम गाडीचा. चला जा दे, वैरण काढू आता.
हो मित्रांनो, बारीक पावसा आलाय. आता जाळ्यावर मस्त बांधली ती आणि वैरण काढून तोडून ठेवलं जातो तुम्हाला. आता पाऊस आलाय, काय करावं, थांबलो मी झाडाखाली वाट बघत. कसं आहे, पाऊस आला की परत मग परत तीच कुटाणा, तर तीच मग तुम्हाला होतो वैरण हवा. अशी वैरण काढून ठेवले, तोडून ठेवले व्यवस्थित. मग म्हणलं होतं गाडी धुतली मी, जाऊ तुम्हाला. माझं म्हणणं आधीचा जाऊन मोटर बंद करून यावं, कारण लाईट आलं माहीत. आपण गाडी अशी धुवून ठेवली. चला जाऊया आधी, जरा मोटर बंद करून येऊया, गाडी परत इकडे बाहेर लावू आणून. चला चप्पल घालतो. मित्रांनो, धारा झाल्या, वैरण टाकले, मग इकडे आत बांधली. मग कॅन घेऊया, कॅन घेतलं. जाऊया गावाकडं. सगळं लहान काम झाली तर जाऊया घरी. आणखी आपली गाडी धुतल्यामुळं चालू होते नाही कोणा, एक मोठा प्रश्न आहे. आता आता आपदूया, काय करून गाडी चालू करून जाऊया घरी. आता पाऊस बंद झाला बघा, तर तुम्हाला गाडी चालवते नाही. चला. कारण मग तर गाडी धुतल्यामुळं स्टार्टर लागत नव्हता. आता स्टार्टर लागला, कारण आता तास दीड तास झाला गाडी धुवून, पण गाडी हडकली असेल. गाडी आपण चालूच करू, काय तर करू, आपल्याला जायचं. चालू करून बघू, करून बघू गाडी चालते नाही. काही मित्रांनो, गाडी चालू झाली. गाडी फायनल चालू झाली. जाऊया घरी. आणि मी आता इथे व्हिडिओ शेवट करतो. व्हिडिओ उद्या असेल नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.